मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन कोऱ्या मस्त छान सुंदर अशा ब्लॉगमध्ये.
चालू केलंय का?
चालू केलेले. तर आता काय म्हणतात त्याला, विशेष असं काय नाहीये. डीमार्टला चाललोय, हे भाऊ घेऊन चाललंय टाइमपास करायला.
नाही मित्रांनो, महत्वाचं काम.
महत्वाचं काम आहे, त्याला घ्यायचं आहे मोबाईल.
तर आम्ही चाललोय मोबाईल बघायला.
मोबाईल हा
तर ह्या मित्राला जरा माहिती मोबाईल मधले, म्हणून सजेस्ट कर मग.
मोबाईल बघायला चाललोय. मला काय माहिती नाही एवढे, मला आहे ना मोबाईलचे आहे ना.
तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला फेमस केलं ना, आम्ही आयफोन 17 पण बघून ठेवणार आहेत आता.
हा
जर फेमस झालो ना आपण डायरेक्ट हे ठेवू
विषय काय माहिती का, मोबाईलच्या एवढ्या कंपन्या झाल्यात ना वेगवेगळ्या, प्रत्येक मोबाईलमध्ये ना लय काय काय फीचर आहेत.
की
त्याच्यामुळे मला काही सुचत नव्हतं कोणता मोबाईल घ्यायचा कोणता मोबाईल घ्यायचा, सगळ्यामध्येच भारी भारी फीचर आहेत. त्याच्यामुळे मी आहे ना डायरेक्ट घेऊन टाकला आयफोन. विषयच नाही काही, ब्रँडेड पण मोबाईल होता, फोटो क्वालिटी व्हिडिओ क्वालिटी पण चांगली आहे, फक्त थोडा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, जास्त टिकत नाही, त्याच्यामुळं हिटिंगचा पण प्रॉब्लेम आहे.
हिटिंगचा पण प्रॉब्लेम मित्रांनो.
हे नावं काढायलाच नुसते, म्हणजे नावं ठेवायला
नाव नाही मित्रांनो, माझा मित्र करिअरच्या बाबतीत आणि याचा मोबाईल व्हिडिओच्या बाबतीत नेहमी गरम होतो.
गरम इच्छा गावात
गरम म्हणजे हिट हिट पकडते, हिट.
हिटबीट काय नाही. आता काय जातो डीमार्टला, थोडं टाइमपास करतो याच्यासोबत, टाइमपास झाला का मग जातो परत. आता डीमार्ट मध्ये गेलो पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. आता थांबतो जरा, हात दुखायला लागला जास्त. हे आम्ही आलो डीमार्ट मध्ये, डीमार्ट मध्ये आलो आणि शूटिंग चालू केली डायरेक्ट.
क्रोमामध्ये चालतोय
या बघा क्रोमामध्ये चाललो आता मोबाईल बघायला. मित्राला मोबाईल घ्यायचा आहे, कोणता घ्यायचा आहे काय माहिती. 128 झूमचा मोबाईल पाहिला भाऊ, कोणता मोबाईल. तर मित्रांनो, आपला श्रीमंत मित्र डायरेक्ट 50,000 पासून ज्या मोबाईलची सुरुवात होती ना ती.